नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नामपूर पोलिसांचे दणदणीत संचलन, कायदा व सुव्यवस्थेचा संदेश. येत्या गणेश उत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, सार्वजनिक शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रविवारी नामपूर शहरात पोलिसांनी दणदणीत सत्र संचलन करत तयारीचा स्पष्ट संदेश दिला. जायखेडा पोलीस स्टेशन व नामपूर दूरक्षेत्र यांच्या संयुक्त विद्यमानाने हे संचलन पार पडले. शहरातील शिवम नगर, पेट्रोल पंप, सारदे चौफुली आणि बसस्थानक या प्रमुख मार्गांवरून पोलीस पथकांनी संचलन केले. बसस्थानक परिसरात दंगल नियंत्रणाचे प्रात्यक्षिक सादर करून संभाव्य परिस्थितींना तोंड देण्याची तयारी दाखवण्यात आली. या संचलनात जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, नामपूर दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे, नानासाहेब पाटील, गोपनीय विभागाचे सागर शेवाळे तसेच पोलीस कर्मचारी व होमगार्ड मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी यावेळी सांगितले की गणेश उत्सव हा उत्सव शांततेत साजरा व्हावा यासाठी सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करणं आवश्यक आहे. कायदा मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.